या वहिनी.
शीतल नाईक.
बाप. कंबर, गुडघा, कंबर, केस, ग्लास. यस. नमस्कार मॅडम. गाडी भिताडे को धडकी.
हिरो होंडा गाडी.
या वहिनी. अरे फक्त समजलं पाहिजे त्यांना असं वाटतं. ते पहा, जास्त जास्त नाही. हात, केस, कंबर, गुडघा, कंबर, ग्लास. सरांचं नाव काय? हा हा ठीक आहे, लावा. चला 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 चला, वाचवायचं वाचवायचं, आपलं स्वतःच वाचवायचा. हा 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 हा, येस येस येस, वाचवी चालेल, फक्त उभं राहा तिथे, मजा घ्या छानपैकी. अरे जिंदगी आहे यार, क्या बात आहे वहिनीसाठी.
पाणी घेऊन येते, पायाला देते, पाणी घेऊन येते.
क्या बात है.
उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
अरे बापरे. हा. हा, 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 हा. आई वहिनी तुम्ही, हा वहिनी तुम्ही इसीलिए ऐसा हलू हलू डाल के ना इसको आउट कराई. संपला तो आउट. लक्ष ठेवा सगळ्यांनी, पण माझं कधी कधी लक्ष राहत. आ, घसरा. बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नखरा. मात्र कंटिन्यू ठेवायचं इथं थांबलेल्या सगळ्या वहिनीने. हा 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 हा, क्या बात है, क्या बात है. हा चला, दुसरी जोडी, दुसरी जोडी.
झुम झुमराचं फुल उमराचं कळचाप्याची लेक बापाची राणी भरतराची भरतर भरतर म्हणले नाही गेले शिवप्रतापच्या आळी शिवप्रताप भरतर नाव घे मुली नाव नाही फुकाचं हळदी कुंकाचं हळदी कुंकाने भरले ताट. आणि दीपकरावांचं नाव ऐकायला महिला जिंकल्या जिंकल्या तीनशे साठ.
दीपकराव आलेत का? हा इथं नाही आले. ओके ठीक आहे, चला हा राऊंड असा मस्त पैकी. हा येस येस येस, हा असं छानपैकी एन्जॉय करा ना. हा सर.
येतात तिकडून येतात, सगळीकडे फिरून येणार, शेवटी बारापर्यंत इथंच खेळतात. आणि इथं इथं आरती.
राधा कृष्ण हरे हरे, माता माता की, भवानी माता की. मी.
भागातील महिला रोज दररोज शंभर आणि शंभरपेक्षा काही अधिक महिला रोज कार्यक्रमात सहभागी होतात आणि या हजार महिलांचा दहा दहा दिवसाच्या शंभर महिलांचा आपण एक ग्रँड फिनाले घेणार आहोत आणि त्यानंतर एक हजार महिला अजून त्यात ॲडिशनली आपण ॲड करणार आहोत आणि त्याचा ग्रँड फिनालेला आपण सर्वजणही उपस्थित राहायचे, ते आपल्या हातातलं कुपन जपून ठेवायचे आणि आलेल्या प्रत्येक महिला रोज आकर्षक भेटवस्तू आपण देतोय आणि दहा भाग.
क्या बात है.
आर जे.
लावून खेळायचंय. हा, ज्यांचे तीन तीन वैशाली कांबळे, वैशाली कांबळे आल्या, सुनीता खरे आणि अंजली जोशी. हा चला, ए बच्चू थोडस खाली हो, चला खाली चला खाली चला. असतं त्याबद्दल परत एकदा आजचा हा कार्यक्रम होम मिनिस्टर हा आपल्या सर्व महिलांचा लाडका कार्यक्रम. चला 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 आहे. सर म्युझिक म्युझिक द्या सर.
गर्दी कसं काय आवाज येणार गेला नाही.
हा सर, गावाकडे असल्यामुळं.
हॅलो.
I love you.
हा हा, I love.